मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी महिंद्रा कंपनी त्यांच्या गाड्याबद्दल काही ना काही न्यूज जे आहे ते देतच राहते आणि आज त्यांनी व्हिजन दाखवलेलं आहे मुंबईमध्ये. आणि या व्हिजनमध्ये जर पाहिलं तर व्हिजन टी आपण गाडी पाहतोय आणि नवीन जो प्लॅटफॉर्म आहे एन यू आय क्यू हा जो प्लॅटफॉर्म आहे हा त्यांनी डेव्हलप केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या गाड्या जर पाहिल्या तर इलेक्ट्रिक, हायब्रिड, पेट्रोल, डिझेल अशा ऑप्शनमध्ये जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता हा जो व्हिजन टी मॉडेल तुम्ही पाहताय ना, हा बेसिकली तुम्हाला आहे ना म्हणजे most of the case E व्हीमध्येच येऊ शकतो बरं का, असं मला पर्सनली वाटतंय. बट गाडीमध्ये जर पाहिलं ना, फ्रंट लुक जर पाहिला तर एक मोठा जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. आता ह्या गाड्यांमध्ये जर पाहिलं तर कन्सेप्ट म्हणजे व्हिजन दाखवलेलं आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या गाड्या अजून लॉन्च होणार आहे, अजून लॉन्च करण्यात आलेल्या नाही आहेत. सो फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला जे एल ई डीमध्ये हेडलॅम्प आहे, डी आर एल, ते इथे पाहायला भेटतात. मेन ह्या गाडीचा एक दाखवण्याचा प्रयत्न महिंद्राने काय केलं आहे माहिती का, ऑफ रोडिंग कॅपेबल ही गाडी असणार आहे. म्हणजेच इथे जर पाहिलं हुक देण्यात आलेलं आहे, केबल आहे. सो ऑफ रोडिंगसाठी ही गाडी जर पाहिली तर यूजमध्ये दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे. सोबतच इथे जर पाहिलं ग्रिल एक मोठी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि ॲडास लेवलचे फीचर असेल ते सुद्धा या गाडीमध्ये जे आहे ते भविष्यामध्ये पाहायला मिळू शकतात. आणि ज्यावेळेस महिंद्राने ह्या गाड्यांचं आम्हाला प्रेझेंटेशन दाखवलं ना, त्यावेळेस सस्पेन्शन असेल, अजून डॅम्पिंग असेल, याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जे काम आहे केलेलं आहे असं आम्हाला दाखवलेलं होतं प्रेझेंटेशनमध्ये. आता आपण एकदा साईड प्रोफाईल चेक करूया. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर ह्या गाडीची जी लेंथ आहे ही ऑलमोस्ट चार पॉईंट चार ते चार पॉईंट पाच मीटर जे आहे ते असणार, म्हणजे साडेचार मीटर जे आहे ते असू शकते. बऱ्यापैकी तुम्हाला जुनी जे महिंद्राच्या एस यू आहेत ते दाखवण्याचा जो प्रयत्न आहे ते इथे नक्कीच केलं आहे. तुम्ही जर पाहिलं त्याचे हिंग्स तुम्ही पाहताय ना, हे सुद्धा बाहेरच्या साईडला आलेले आहे. सो जो तो बोलेरोची जी आठवण आहे ते इथे तुम्हाला नक्कीच करून देणार आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर एन यू आय क्यू हा जो प्लॅटफॉर्म आहे तो इथे यांनी दाखवलेला आहे. फूट स्टेप तुम्हाला इथे मिळून जातात, मोठा ग्लास एरिया आहे, ओव्हर तुम्ही पाहू शकता. अगेन इथे मागच्या साईडला जर पाहिलं तर जो ग्लास एरिया आहे हा थोडासा थार रॉकची आपल्याला आठवण करून देणार आहे. इथे जर पाहिलं मॅक्झिमम पेलोड पंचेचाळीस किलोचा एक जो इन्फॉर्मेशन आहे ती इथे देण्यात आलेली आहे. सो बऱ्यापैकी साईड प्रोफाईलमध्ये आपण जर पाहिलं ना, एक्सपोर्टी जे कॅरेक्टर आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. बट गाड्या अजून भविष्यामध्ये येणार आहेत, लॉन्च करण्यात आलेल्या नाही आहे. इवन आम्हाला आतल्या साईडने सुद्धा जे इंटिरियर ते दाखवण्याची परमिशन नाही आहे. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला ह्या गाड्या ज्या आहेत त्या भारतीय मार्केटमध्ये I hope पाहायला मिळू शकतात. आता रिअर प्रोफाईल आपण एकदा चेक करूया. याच्यामध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला मोठा जो स्पेअर व्हील आहे तो इथे पाहायला भेटतो, जो की एक एस व्हीचा जो फील आहे हा तुम्हाला नक्कीच येणार आहे. टेल लॅम्प अगेन इथे एल ई डीमध्ये पाहायला भेटतात. व्हिजन टीची बॅजिंग आहे, ग्लास एरिया मोठा इथे मिळून जातो. अगेन इथे जर पाहिलं तर ऑफ रोडिंगसाठी किती कॅपेबल आहे गाडी, सो त्याच्यासाठी इथे दाखवण्यासाठी जर पाहिलं टोईंगची जागा आहे, म्हणजे इथे तुम्ही काही रस्सी वगैरे असेल ते बांधू शकता. इथे जर पाहिलं तर बेसिकली ही एक कॅप आहे, इथनं I think ही गाडी चार्ज होऊ शकते. आता कन्सेप्ट आहे, पण मला तरी पर्सनली असं वाटतं की ही गाडी जर आली ना तर पहिल्यांदा ई व्हीमध्ये येऊ शकते. मोठा बॅटरी पॅक प्लस ई व्हीमध्ये आणि फोर व्हील ड्राईव्हच्या ज्या कॅपेबिलिटीज आहेत ऑल व्हील ड्राईव्हच्या ऑप्शनमध्ये, म्हणजेच रिअर साईडला सुद्धा एक मोटर, फ्रंट साईडला सुद्धा एक मोटर, अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला ही गाडी भारतीय मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान जर पाहिलं तर ह्या गाड्यांचं जे प्रोडक्शन आहे हे होऊ शकतं आणि त्याच वेळेस ह्या गाड्या ज्या आहेत त्या लॉन्च केल्या जाऊ शकतात. इथे जर पाहिलं एक फ्युल टँक देखील देण्यात आलेला आहे. सो तो देखील एक वेगळा कन्सेप्ट तुम्हाला या व्हिजन टीच्या स्वरूपात जे गाडीमध्ये पाहायला मिळतो. तर अशी काही व्हिजन टी जर पाहिलं तर भारतीय मार्केटमध्ये शोकेस करण्यात आलेली आहे. एन यू आय क्यू हा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर बऱ्यापैकी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज झालेली आहे असं महिंद्राचं म्हणणं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जो डॅम्पिंग असेल किंवा सस्पेन्शन असेल त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं जे काम आहे ते महिंद्राने इथे केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सो ही आहे व्हिजन टी. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला करू शकता. धन्यवाद.